शुभ सकाळ मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काहीच तासामध्ये सुरुवात होणार आहे खासदार केसरी 2025ची. आणि मित्रांनो, सर्वजण विचारत होते की कोणत्या गटामध्ये कोणते नंदी पळणार आहेत, तर हा व्हिडिओ त्यासाठीच असणार आहे. रात्री 12 ते 1 दरम्यान हे लॉट पाडले गेले आणि मित्रांनो, 300 गाड्यांचे लॉट मात्र पाडले गेलेत आणि टॉपचे नंदीसुद्धा त्यामध्ये समावेश आहे त्यांचा. तर पुढील व्हिडिओद्वारे तुम्हाला समजतीलच कोणती नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत. तर सर्वप्रथम हिंदकेसरी पाखऱ्या, हिंदकेसरी पाखऱ्याची चिठ्ठी मात्र गट क्रमांक 1 आणि तास क्रमांक 1मध्ये निघाली गेली आहे आणि दुसरी चिठ्ठी मात्र गट क्रमांक 19 आणि तास क्रमांक 1मध्येच निघाली गेली आहे. आता पाखऱ्या कोणत्या गटामध्ये पळतोय ते आपल्याला थोड्या वेळात समजेलच. अखंड महाराष्ट्राच्या मनावर ज्या नंदीने राज्य केलं असा व्हाईट गोल्ड सोन्या, सोन्या मात्र आपल्याला 100% मैदानात दिसणार आहे. आणि कालच्या व्हिडिओद्वारे मी सांगितलं होतं की सोन्याचा पायरा हा 81 81 रायफल असणार आणि तोच पायरा 100% फायनल झाला आहे आणि त्याच्या नावाची चिठ्ठीसुद्धा निघाली गेली आहे. तर सर्वजण विचारत होते की सोन्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, सोन्या हा गट क्रमांक 8 किंवा गट क्रमांक 11 यापैकी एक गटामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. आणि तुमचं मत काय आहे जोडीबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो, कारण आपण कालच सांगितलेलं आहे आणि तोच पायरा 100% खरा ठरला आहे. दशम हिंद केसरी बकासूर, मित्रांनो, बकासूरसुद्धा 100% आपल्याला मैदानात दिसणार आहे आणि बकासूरचं मैदानात आगमनसुद्धा झालं आहे. तिथेच मित्रांनो, आज बकासूर हा वस्तीला होता, कालच आलेला होता. आणि मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक किती असणार असं सर्वजण विचारत होते. तर बकासूर आपल्याला गट क्रमांक 4 तास क्रमांक 8 यावर पलताना दिसू शकतो किंवा मित्रांनो गट क्रमांक 24 या दोन गटांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. गट क्रमांक 8 किंवा गट क्रमांक 24 या दोनमध्ये आपल्या बकासूरच्या चिठ्ठ्या मात्र निघाल्या गेल्या आहेत. आता फक्त आपल्याला कोणत्या गटामध्ये बकासूर पळतोय हे फायनल माहीत झालेलं नाही. तर मित्रांनो, बघू कोणत्या गटामध्ये आता बकासूर पळतोय आणि तुमचं मत काय, आज बकासूर 100% गुलालाचा मानकरी होणार की नाही? मित्रांनो, मथुरसुद्धा आपल्याला 100% मैदानात दिसणार आहे आणि मथुरच्या नावाने मात्र दोन चिठ्ठ्या निघाल्या गेल्या आहेत, म्हणजेच राहुल भाईच्या नावाने, एक म्हणजे गट क्रमांक 11मध्ये आणि एक म्हणजे गट क्रमांक 19मध्ये. आता फक्त आपल्याला थोड्या वेळाला समजेलच की मथुर कोणत्या गटामध्ये पळतोय, गट क्रमांक 11 की गट क्रमांक 19. सर्वजण विचारत होते की मथुर मैदानात येणार आहे की नाही. मित्रांनो, ही कन्फर्म न्यूज आहे की मथुर 100% मैदानात दिसणार आहे. तुमचं मत काय, आज मथुर गुलालात राहणार की नाही? मित्रांनो, पिस्टनच्या नावाने सुद्धा चिठ्ठी निघाली गेली आहे. गट क्रमांक 13 तास क्रमांक 7. मित्रांनो, या प्रकारे पिस्टनची मात्र चिठ्ठी निघाली गेली आहे, गट क्रमांक 13 आणि तास क्रमांक 7. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आज सर्व प्रकारचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर 100% भेटतील. आणि मित्रांनो, गट 5ची व्हिडिओसुद्धा तुम्हाला 100% भेटणार व सेमी 5ची भेटणार, फायनलची भेटणार. त्यासाठी आजच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण आज संपूर्ण दिवस तुम्हाला अपडेट्स भेटणार आहेत आपल्या चॅनलद्वारे.